Pune महानगरपालिकेचे उपमहापौर Navnath Kamble यांच्या अकाली निधनाने संपूर्ण पुणे शहरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. Navnath Kamble पंधरा मार्च दोन हजार सतरा रोजी उपमहापौर पदावर विराजमान झाले होते. त्यावेळी त्यांनी बेरोजगारी, कचरा निर्मूलन, वाहतूक समस्या, पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा मनसुबा बोलून दाखवला होता.
मला या सभागृहामध्ये उपमहापौरपद मिळालेलं आहे. हे उपमहापौरपद आज माझ्यावरती जबाबदारी पडलेली आहे. या महापौर उपमहापौर पदाच्या माध्यमातून रिपब्लिकन पक्षाचा या ठिकाणचा जो सर्व शाखा आहेत त्या पुनर्जीवित करून रिपब्लिकन पक्ष या ठिकाणी वाढवण्याचं निश्चितपणे मी काम करणार आहे. आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वावर मी काम केलेलं आहे. इथून पुढे त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे आणि आमच्यातले जे काय असतील ते सर्वला एकत्रित करून या ठिकाणी पुणे शहराचा काम करत असताना पुणे शहरातलं स्मार्ट सिटी असेल, या ठिकाणचं I T क्षेत्र असेल, या I T क्षेत्रामध्ये बाहेरच्या जी गुंतवणूक आहे त्या गुंतवणूक जास्तीत जास्त या ठिकाणी करायची, त्या ठिकाणच्या स्थानिक बेरोजगारांना रोजगार निर्मिती मिळाली पाहिजे, त्यांना प्राधान्य दिलं जाईल. या ठिकाणचा कचरा जो आहे, या ठिकाणची वाहतूक असेल, या ठिकाणचा पाण्याचा प्रश्न असेल, या सर्व गोष्टीवर केंद्रित करून या ठिकाणी काम करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहे.
Navnath Kamble हे रिपाईचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते. दलित पॅन्थरमध्येही त्यांचा सक्रिय सहभाग होता. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये ते सर्वप्रथम नगरसेवक म्हणून निवडून आले. दोन हजार दोनमध्येही त्यांनी नगरसेवक पद भूषवले. तसेच शहर सुधारणा समितीचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले होते. रिपाईचे शहराध्यक्षपदी त्यांनी काही काळ भूषवले होते. आज सकाळी म्हणजे सोळा मे दोन हजार सतरा रोजी रेसकोर्सवर मॉर्निंग वॉकला जात असताना आठच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांना लगेच रुबी हॉल रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पश्चिम क्षेत्र द्वितीय वर्ष वर्गाचे उद्घाटन हा त्यांचा अखेरचा जाहीर कार्यक्रम ठरला. अशा या खंद्या कार्यकर्त्याला news twenty four live तर्फे भावपूर्ण आदरांजली.